तर काय विषय पब्लिक, आज आमच्या मंडळातल्या बारक्या पोरांनी त्यांचं एक नाटक बसवले आणि तीच आपल्याला आज इथं सादर करून दाखवणार आहेत. तर ह्यो आहे राज आणि राजने केलाय का पोरगीचा रोल. तर हे आहे आमच्या वाडीतलं सगळं टॉपचं creater आणि ह्यांनी सगळे नाटक बसवले आणि हे आहे ते त्यांचं गुरुजी.
तर भावानं तुम्ही सगळे याचा भाल्या, माझं नाव लाल्या. तर भावानं आज मी तुम्हाला वासाड्या सरांची नक्कल करून दाखवणार आहे. ए टेल्या पुढे ये. ए टेल्या माकडे सुविचार म्हणून लिहिलंय असं मी तुला म्हणणार, मी तुला चापड द्यायला जाणार, तू खाली वाकायचं. ए टेल्या माकडे सुविचार म्हणून लिहिलंय. मोडला चपक्याने सगळ्या चाळणी हल्दी. लगा भावाने इतकी चांगली ऍक्टिंग केली, त्याला तर टाळ्या वाजवा. हो सर.
लाल्या माकडा माझी करतोय.
अहो सर राहू दे की. अहो सर मला मुळव्याचा त्रास आहे, मला ऑपरेशन नाही केलं तर माझं मुळव्याध फुटणार आहे. मला ऑपरेशनला पैसे पाहिजे तू. हो सर पैसे नाही का तुमच्याकडे? सर अहो इतकं एवढ्यात माझं गो- गोळ्या पाण्याला तुमची बागल. बरोबर सर. तर बघा की अजून चिल्लर असली तर.
काय बा, आम्ही फकीर झाले बाबा. सोने
वय सर. सर
आज मी तुमची उजवाई नाही येणार नाही. लाल्या पुढे
हो सर, सारखं मला तुला बोलवताय, वर्गातली पोरं का मेली ते वय.
पुढचं बोलतोय. मला तीन का सांग.
भूतकाळ, वर्तमान काळ, भविष्यकाळ.
हुशार देते. त्याला मला उदाहरण सांग.
उदाहरण म्हणजे का?
घडलेल्या घटना, घडणार आहे त्या घटना असं.
बर सर, काल तुमच्या मुलीला पाहिलं.
काढलास?
भूतकाळ. आज तुमच्या मुलीवर प्रेम झालं.
काढलास?
वर्तमान काळ. उद्या तुमच्या मुलीला पळवून जाऊन लगीन करणार आहे. आ बारा वाजता अक्षता टाकाय सर.
का बोलतोय?
अहो सर भविष्य काय सांगितला?
माझ्या बरोबर लग्न करायचं लाईक काय काय सगळ्या पुढे रे. मी हाय सगळ्या तुम्ही भोगळ्या नाद करते काय, नाद करते काय असल्या मंडपा सगळा सगळं रस्त्याला सगळा रस बसतो.
कशाला पाहिजे रस्ता? नको नको रस नको, तुला प्रश्न देतो. मधमाशी मध कुठून आणती?
हीच की आमच्या गोबर घेऊन.
अरे काल मी मध काढलं, त्याचा घाण आहे एकदम गोबर.
कुठं आणलं सर?
तुमच्या तुझ्या घराच्या पुढे ते झाड आहे तिथनं.
सर मी तिथं दररोज जातो.
कशाला?
घ्या तुम्ही समजून.
चालतंय चालतंय, बस खाली.
लुकू पुढे रे.
काय सर? लाडू पाहिलं का कधी? बघितलं की. कधी? इथं तुमच्या समोर.
आ, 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 आ.
आ, आ,